नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला Gayatri Designer मध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आज आपण अस्तरचा पंजाबी ड्रेस बघणार आहोत. अशा पद्धतीचा नेट, त्याला आपण अस्तर लावणार आहे आणि मेन म्हणजे मागचा बंद गळा, बंद गळ्याचा टॉप शिवणार आहे. ते कशा पद्धतीने माप टाकायचे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओ अपलोड करते. अशा पद्धतीचा हा नेटचा कापड घेतला आणि हा आपला अस्तर, अस्तर पण आपला दोन मीटरचा घेतलेला आहे आपण, दोन मीटरचा अशी दुप्पट झळी. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दुप्पट झळी आणि चौपट झळी टाकायची अशा पद्धतीने. आता आपल्याकडे या मापाचा आपल्याला हे बघा, तुम्हाला उंची चाळीस, छाती अप्पर पस्तीस आणि चौतीस, पोटघेर एकतीस, कमरघेर अडोतीस, बाईघेर सतरा, बाई उंची पंधरा, दंडघेर अकरा आणि मागचा गळा तीन आणि समोरचा गळा सात. अशा पद्धतीचे मापाचा ड्रेस आपल्याला कट करायचा आहे. तर मी तुम्हाला आज दाखवते. आजच्या व्हिडिओत तुमचं पुन्हा स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपल्याला अगोदर उंची घ्यायची. आता उंची उंची आपण चाळीस घ्यायची, चाळीस प्लस तीन म्हणजे तंतोतंत त्रेचाळीस, बेचाळीस घ्यायचे. चाळीस प्लस दोन इंच, कारण आपला कापड थोडा कमी आला म्हणून आपण दोन घेतली, तीन घेतली तरी चालते. आता शोल्डर घेतलेला आहे माप आपण साडे चौदा, शोल्डर साडे चौदा म्हणून साडे चौदाचा अर्धा भाग म्हणजे सव्वा सात, सव्वा सात प्लस अर्धा इंच म्हणजे पावणे आठ इंच. आपल्याला इथं पावणे आठ इंचाचं शोल्डर ठेवायचं आहे अशा पद्धतीने.
आणि शोल्डर सव्वा सात प्लस अर्धा इंच म्हणजे पावणे आठ आणि बाही घेर घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे साडेपाच, अर्धा इंच शोल्डर उतारसाठी म्हणजे सहा. छातीचा फ्रंट, आता आपल्याला छातीचा एक चतुर्थांश काढायचा आहे, म्हणजे आपल्याला एक भाग पावणे नऊचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छातीचा फ्रंट पावणे नऊ प्लस तीन इंच म्हणजे बारा. दीड इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. इथंच आपला बदल येते आणि दीड इंचापासून तिरपी लाईन जोडून द्यायची. अडीच इंच आणि सव्वा इंच, इथं दोन इंच, अशा पद्धतीचा आपल्याला गोल आकार बाही घेराचा घ्यायचा. आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल, हे आपण पावणे आठ इंच घेतलं आणि ही साडेसहाचा बाही घेर आणि दीड इंच आतमध्ये आलो. दीड इंचाच्या आतमध्ये पासून या पॉइंट पासून ही तिरपी लाईन जोडून द्यायची आणि अडीच, सव्वा आणि दोन या पॉइंटचा अशा पद्धतीने गोल आकार घ्यायचा. आता जो पॉइंट आपला छातीच्या फ्रंटचा घेतला तो पॉइंट पासून आपल्याला कमर घेर चौदा चौदा इंचाचा ठेवायचा आहे नॉर्मल. हे पण मागच्या व्हिडिओत आपण कमर घेर कशा पद्धतीने उंची घेतात ते आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथं आपल्याला चौदा इंचाचा कमर घेर घ्यायचा आहे आणि पोट घेर घ्यायचा आहे आठ इंचाचा. आता कमर घेराची रुंदी, तर कमर पूर्ण कमर घेर अडोतीस, अडोतीसचा एक चतुर्थांश आपल्याला अशी रुंदी साडेनऊ प्लस एक इंच जास्त घ्यायचा आहे कटसाठी, तर आपल्याला साडेदहा इंचाचा कमर घेराचा रुंदी घ्यायची. हे लक्षात आलंच असेल तुमच्या. कमर घेराचा एक चतुर्थांश अधिक एक इंच, एक चतुर्थांश साडेनऊ अधिक एक इंच साडेदहा. हे माप आपण साडेदहा घेतलं म्हणून आपल्याला दोन इंचानी प्लस करून हे माप जास्त घ्यायचं. दोन इंचानी साडेदहा, साडे अकरा आणि साडेबारा. हे आवडीनुसार जास्त पण घेता येते, पण नॉर्मल दोन इंच जास्त घेता येते, म्हणजे आपला कट चांगला येतो. साडेबारा पॉइंट आणि हा पॉइंट सरळ अशा स्केलच्या साहाय्याने जोडून द्यायचा. हे पण माप अशा पद्धतीने जोडून द्यायचं. हे शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने एवढी आपली शिलाई मार्जिन येते. तर तुम्हाला समजलंच असेल, परत सांगते एक वेळा. उंची प्लस दोन इंच म्हणजे चाळीस प्लस दोन इंच बेचाळीस. शोल्डर, शोल्डरचा एक द्वितीयांश अधिक अर्धा इंच म्हणजे पावणे आठ इंच घेतली. आणि बाही घेर साडेपाच अधिक अर्धा इंच शोल्डर उतारसाठी म्हणून आपण सहा घेतली. छातीचा फ्रंट एक चतुर्थांश अधिक तीन इंच म्हणजे पावणे नऊ, पावणे दहा, पावणे अकरा आणि पावणे बारा. इथूनच आपल्याला कमर घेराची उंची घ्यायची आहे. चौदा घेतली आपण आणि इथं कमर पोट घेराची उंची आठ घेतली. कमर घेराची रुंदी कमर घेराचा एक चतुर्थांश काढून एक इंच जास्त घेतली म्हणजे साडेनऊ प्लस साडेदहा. हे साडेदहा कमर घेर घेतला म्हणून खालचा घेर दोन इंचानी जास्त घेतला. साडेदहा, साडे अकरा आणि साडेबारा ही तिरपी लाईन जोडून दिली अशा पद्धतीने आणि ही तिरपी लाईन पण जोडून दिली. तर आता आपल्याला मागच्या फ्रंटचा गळा टाकायचा आहे. अडीच आणि तीन प्लस अर्धा इंच म्हणजे साडेतीन इंच.
इथं दीड दोन इंच घेतले तरी चालते, आवडीनुसार तीन साडेतीन घेतले तरी चालते, पण एकदम बंद गळा म्हणजे दोन इंचाचा घेतला तरी चालते. आपण आता दोन इंचाचाच गळा घेऊ, कारण आपल्याला बंद गळाचे पंजाबी ड्रेसचे टॉप कट करायचे. आणि समोरचा गळा आपण नेहमीप्रमाणे सात इंचाचा घेऊ. कट करून दाखवते आणि नंतर आपण त्यावर नेट वरचं टॉप आपण कट केलं. तर आता यावर आपल्याला नेट टाकायची. ही आपण नेट चौपट अशी टाकून घेतली. आता आपल्याला कट केलेला भाग यावर टाकायचा. त्याची नेट टाकून घेतली आणि आता साईडने कट कट केलेल्या मापावरून थोडीशी जास्तच घ्यायची आपल्याला. उरलेल्या नेटमध्ये अशा पद्धतीचे स्लीवलेस कापायचे. तर तुम्हाला आता मी कट केलेले समजलेच असेल असे मला वाटते. आणि जर काही नाही समजल्यास मला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका कमेंटनी माझा उत्साह वाढतो आणि मला तुम्हाला चांगल्या पद्धतीने कसे सांगता येईल हे सुद्धा समजते. तर प्लीज कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.